हा? नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, युवा ग्रामीण पत्रकार संघटनेच्या चा तालुका अध्यक्ष आहे मी. आज रोजी अर्धापूर नगरपंचायत या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे युवा ग्रामीण पत्रकार संघटनेच्या वतीनं. त्या निवेदनाचा उद्देश असा आहे की अर्धापूर शहरामध्ये जो येणारा मुख्य रस्ता आहे त्या मुख्य रस्त्यावरती आठवडी बाजार भरत आहे. त्या आठवडी बाजारामुळं मोठ्या प्रमाणामध्ये वाहनांमुळे रहदारीसाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्रास होत आहे. हा त्रास कमी होण्यासाठी आम्ही आमच्या पत्रकार संघटनेच्या वतीनं एक नगरात मुख्याधिकारी सरांना आज निवेदन दिलेलं आहे. या निवेदनामुळं जर वाहतुकीस होणारी वाहतूक ही कमी नाही झाल्यास आम्ही आमच्या संघटनेच्या आम्ही पुढे आंदोलन करू आणि आम्ही पुन्हा एकदा विनंती करतोय की हा त्रास खूप मोठ मोठ्या प्रमाणामध्ये छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांना सुद्धा होत आहे. खास करून जे त्या रुग्णांना मोठ्या प्रमाणामध्ये होत आहेत. आमच्या संघटनेचे प्रतिनिधी ऍडव्होकेट सर आपल्याला ह्या बाबतीमध्ये सविस्तर माहिती देतील.
संपूर्ण अर्धापूर शहर व तालुका आज बघत आहे की गेल्या कित्येक महिन्यापासून अर्धापूर शहरात येणाऱ्या मुख्य रस्त्यावर शुक्रवारचा आठवडी बाजार भरवला जात आहे. पण त्या बाजारामुळे टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, अजून मोठी गाडी असेल, ती येणं तर खूप अवघड गोष्ट आहे, पण माणसाला पायी चालायला अवघड व्हायला. इतकी भयानक परिस्थिती असताना जर त्याच बाजाराच्या दिवशी न जाणे एखाद्या व्यक्तीला काही झालं आणि त्याला तात्काळ कुठल्या जर दवाखान्यामध्ये हलवायचं असेल अर्जंटली आणि असा बाजार असेल, अशी गर्दी असेल आणि न जाणे समजा त्या ट्रॅफिकमुळं त्या व्यक्तीचं तिथेच काही झालं तर त्याचा जबाबदार कोण? याबाबत कित्येक वेळेस आम्ही याची मागणी केली, परंतु ते काय म्हणतात, तलावाचं काम चालू आहे, त्याच्यामुळे तलावात जागा नाही. आणि तिथे नाही तर मग अर्धापूर शहर एवढं असं कमी आहे का की कुठं शासकीय जागा नाही, तिथं कुठं तुम्हाला शेड मारून देता येत नाही, वटे करून देता येत नाही बाजारासाठी? पण लोकांच्या जीवाशी खेळायचं ते समजायला का?
जागा बघून द्या ना, तलावाचं काम असेल तर दुसरीकडे जागा बघा, शेड करा, गोटे मारून द्या, तिथे बाजार भरू द्या, रस्ता खुला करा. आता शेवटचं सांगणं असं झालं, त्यामुळे आज आम्ही युवा ग्रामीण पत्रकार संघटनेच्या वतीने या ठिकाणी रितसर कायदेशीर या ठिकाणी मुख्याधिकारी नगरपंचायत अर्धापूर यांना निवेदन दिलेले आहे आणि त्यांना निवेदन लेखित दिले आणि तोंडी विनंती केली याबाबतची. आणि जर त्यांनी आम्हाला शब्द तर दिला, परंतु याबाबत लवकरात लवकर यांनी काही ऍक्शन घेतली नाही आणि येणारा आता शुक्रवार सोडून जर त्या पुढच्या शुक्रवारपर्यंत त्यांनी बाजार नाही भरवला तर आमच्या मागणीला यश असेल. आणि जर यांनी ते आम्ही एवढं सगळं करू नये त्याच्याबद्दल काही ऍक्शन घेतली नाही तर मग युवा ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीने आम्ही ते पुढील कायदेशीर या ठिकाणी आंदोलन असेल, मोर्चा असेल किंवा अजून कुठलं पुढचं पाऊल असेल ते या ठिकाणी आम्ही नंतर करणार आहोत.